महाविकास आघाडीची दिल्लीतली जागा वाटपाची बैठक सकारात्मक पार पडली आहे. जागा वाटपामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला झुकतं माप मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. Congress आणि ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये काही जागांवरून संघर्ष होण्याची शक्यता आहे. तर Sharad Pawar आंची राष्ट्रवादी Congress देखील झालेल्या चर्चेबाबत समाधानी असल्याचं सांगितलं जात आहे. वंचित, स्वाभिमानी शेतकरी संघटना याबाबत आता काय निर्णय घेणार हे महत्त्वाचं असणार आहे.
48च्या 48 जागांची चाचपणी, चर्चा आणि झाडाझडती घेतली आणि त्यानंतर आम्ही 23 जागांवरती आमची भूमिका स्पष्ट केली.
23 सीटें बहुत ज्यादा होती हैं. आउट ऑफ 48 23 सीटें आपको दे देंगे तो हम क्या लड़ेंगे?
महाविकास आघाडीत गेल्या काही दिवसांपासून जागा वाटपाच्या मुद्द्यावर ठाकरेंची शिवसेना आणि Congress मध्ये अशी जुंपली होती. ठाकरेंची शिवसेना 23 जागांसाठी आग्रही असल्याची भूमिका पहिल्यापासूनच मांडली जात होती. Congress च्या राज्यातल्या नेत्यांनी सुमारे 27 जागा लढण्याचा मानस दिल्लीमध्ये पक्षश्रेष्ठींकडे व्यक्त केला होता. Sharad Pawar यांनी सुद्धा राष्ट्रवादीच्या नेत्यांशी चर्चा करून 14 जागांची चाचपणी केल्याचं सांगितलं जात होतं. आणि अशातच महाविकास आघाडीतील जागा वाटप सुरळीत कसं होणार हा प्रश्न उभा राहिला होता. दिल्लीमध्ये Congress नेते मुकुल वासनिक यांच्या घरी पार पडलेल्या बैठकीमध्ये शिवसेनेच्या वतीनं खासदार संजय राऊत, खासदार विनायक राऊत हे उपस्थित होते. तर राष्ट्रवादी Congress च्या वतीनं जितेंद्र आव्हाड, Congress च्या वतीनं राज्यातून माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, Congress नेते बाळासाहेब थोरात हे सगळेजण उपस्थित होते. या बैठकीमध्ये झालेल्या 2.5 तासांच्या काथ्याकुटानंतर जागा वाटपाची चर्चा सकारात्मक दिशेनं सुरू असल्याचे संकेत दिले गेले.
सभी की ये मान्यता है कि <clears throat> Prakash Ambedkar ji और उनकी वंचित बहुजन आघाड़ी को हम महाविकास आघाड़ी और इंडिया गठबंधन में शामिल कर लेंगे.
जवळजवळ सगळ्याच सीटांवरती चर्चा झाली आणि सकारात्मक आहे. चर्चा अपेक्षेपेक्षा जास्त सफळ झालेली आहे आणि त्यामुळे एकत्रित आम्ही महाविकास आघाडी, Prakash Ambedkar जी, कम्युनिस्ट पक्ष, शेका पक्ष हे सगळेजण महाराष्ट्रामध्ये एकत्रित जातीयवादी पक्षांना सामोरे जातील.
पहिल्यांदा 48 जागेचा जागा वाटप होणं महत्त्वाचं आहे. कुठली जागा कुणाकडे राहील ते अपेक्षा प्रत्येकाची आहे. प्रत्येक पक्षाला सगळीकडेच लढायचं आहे, कार्यकर्त्यांची इच्छा आहे. आणि विशेष म्हणजे कार्यकर्त्यांना असं वाटतं की जरी आपल्या पक्षाची ताकद फार मोठी नसली की तिघांची ताकद एकत्र झाली तर आपण नक्कीच जिंकू यावेळेला. आणि तशा प्रकारचे सर्वे काय आलेले आहेत, जे इतर मित्रपक्ष आहेत त्या मित्रपक्षांना कशा प्रकारे सामावून घ्यायचं याची सकारात्मक चर्चा झालेली आहे. त्याबद्दल दिल्लीतून आपल्याकडे माहिती आली असेल.
दिल्लीमध्ये झालेल्या जागा वाटपानंतर ऑल is वेल असं असल्याचं सांगितलं गेलं. निवडून येईल त्याची जागा हे सूत्र असलं तरी ठाकरेंच्या शिवसेनेला झुकतं माप मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. शिवसेना 16 ते 18 जागा, Congress 14 ते 16 जागा, राष्ट्रवादी Congress 10 ते 12 जागा, वंचित बहुजन आघाडी 2 ते 4 जागा, स्वाभिमानी शेतकरी संघटना 1 ते 2 जागा. जागा वाटपाबाबत ठाकरेंची शिवसेना आणि Congress यांच्यात चुरस असल्याचं सांगितलं जात आहे. तर राष्ट्रवादीनं रायगड, मावळ आणि भंडारा हे मतदारसंघ सोडण्याची तयारी दर्शवण्यात आल्याची माहिती कळतीये. त्या बदल्यात दक्षिण नगर आणि कोल्हापूरची मागणी केली जाते.
राष्ट्रवादी Congress भंडारा गोंदियाची जागा Congress साठी सोडणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर दुसरीकडे नगर दक्षिणच्या जागेवरती डॉक्टर सुजय विखे यांच्या विरोधात राष्ट्रवादी Congress रोहित पवार यांना उभा करण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
वंचित, स्वाभिमानी शेतकरी संघटना, शेतकरी कामगार पक्ष आणि डाव्या पक्षांनाही महाविकास आघाडीत सामावून घेतलं जाण्याची शक्यता आहे. Prakash आंबेडकरांना अकोल्यातून तर राजू शेट्टींनी हातकणंगलेमधून लढावं यासाठी आग्रह होऊ शकतो. डावे पक्ष आणि शेतकरी कामगार पक्षाला विधानसभा निवडणुकीत जागा दिल्या जाणार आहेत.
Congress, राष्ट्रवादी Congress आणि शिवसेनेचे आम्ही सगळे सहकारी एकत्र बसलो. आमच्यामध्ये साधारण जागा वाटपावर सविस्तर चर्चा झाली, म्हणजे प्रत्येक जागेवर चर्चा झाली आणि त्यानंतर ठरलं की कोण कोणत्या जागेवर लढू शकेल. आमच्यामध्ये असाही निर्णय झाला की आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडी माननीय Prakash Ambedkar साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांना आपण समाविष्ट करून घेतलं पाहिजे. Raju Shetti यांचं संघटन जे आहे त्यांना सोबत घेतलं पाहिजे आणि त्यांच्यासाठी आपण काही जागांचा विचार केला पाहिजे.
मात्र अपेक्षेपेक्षा कमी जागा मिळत असल्याचं वंचित आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं अजूनही आपल्यापर्यंत बैठकीची माहिती आली नसल्याचं सांगितलंय. जोपर्यंत वंचित बहुजन आघाडीला अधिकृत आमंत्रण येत नाही किंवा जागा वाटपाच्या चर्चेत बोलावलं जात नाही तोपर्यंत यात तथ्य नसल्याचं पत्रकच वंचितच्या प्रदेशाध्यक्ष रेखा ठाकूर यांनी काढलंय. तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या राजू शेट्टींनी सुद्धा स्वबळावर लढण्याचा इरादा बैठकीनंतर जाहीर केलाय.
महाविकास आघाडीकडून अधिकृत काय मला कळवलेलं नाही आहे. शिवाय आमची भूमिका आम्ही संघटनेची एक वर्षापूर्वी स्पष्ट केली, वारंवार स्पष्ट केलेली आहे. आम्ही स्वतंत्रपणाने निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता आमच्या विरोधात त्यांनी उमेदवार न देता दिला नाही तर चांगलीच गोष्ट आहे, परंतु आम्ही स्वतंत्रपणाने निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय, त्या मताचे आम्ही ठाम आहोत.
वंचितची लोकसभेमध्ये 12 जागांची मागणी आहे, तर Raju Shetti स्वबळावर 6 जागा लढण्यासाठी उत्सुक आहेत. पहिली बैठक सकारात्मक पार पडली असली तरी महाविकास आघाडीतील सगळ्याच पक्षांच्या अपेक्षा पाहता जागा वाटपाची प्रक्रिया रेंगाळण्याची शक्यता वर्तवली जाते. या महिन्याच्या अखेरीपर्यंत जागा वाटप पूर्ण होईल असा विश्वास Sharad Pawar आंनी सुद्धा व्यक्त केलेला आहे. पहिल्या बैठकीनंतर ऑल is वेल असं म्हणणाऱ्या महाविकास आघाडी नेत्यांना आता पुढचा प्रवास ऑल is okay पर्यंत आणावा लागणार आहे. Shivaji Kale, Pudhari news, Delhi.